आपण देवांना रोज आंघोळ घालतो, रोज दिवा लावतो, धूप लावतो, पूजा करतो, आरती करतो, परंतु देवपूजा करताना देवपूजेचे काही नियमही आहेत, तर ते आपल्याला पाळायचे आहेत आणि ते पाळले तरच आपल्याला सुख समाधान हे लागणार असतं. नाहीतर उगीच करायची म्हणून केली पूजा तर त्याने सुद्धा आहे ना थोडासा त्रास घरामध्ये जाणवत असतो. खूप साधे आणि छोटे छोटे नियम आहेत आणि ते जर तुम्ही पाळले तरच आपल्याला त्या पूजेचे पूर्ण फळ मिळत असते. आपण जन्माला आलो तसे पहा, आई आजी पूजा करताना आपण बघत आलेलो आहोत, त्यांचं पाहूनच आपण देवपूजा करायला शिकलेलो असतो. पण आपण जी देवपूजा करतो याचं संपूर्ण फळ जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला काही नियमांचेही पालन करावं लागणार आहे. काही ताईंचे म्हणणे असते की मी खूप देवधर्म करते, पूजा अर्चा करते, जपतप करते, आरतीला जाते, पण आम्हाला याचं काही फळ मिळत नाही. घरातील अडचणी संपत नाहीत, घरातील वादविवाद सरत नाहीत, संपतच नाहीत. सारख्या कटकटी, भांडणे, चिडचिडपणा, थकवा जाणवतो शरीरामध्ये. तर हे सगळं आहे ना जे घडतं ते आपल्या देवपूजा करताना होणाऱ्या चुकांमुळे घडत असतं. सगळ्यात अगोदर आपल्याला देवपूजा करताना हे माहिती पाहिजे नाही की सर्वात प्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा असतो. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतरच आपण दिवा अगरबत्ती लावत असतो. पण आपण इथेच सर्वात मोठी चूक करत असतो. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपलं चॅनेल आहे. जर चॅनेलवरती नवीनच कोण आलेले असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअरही करा. पण ज्यावेळी कोणतीही सेवा करतो तर त्या सेवेला साक्षी हा आपला दिवा पाहिजे नाही. त्यामुळे केव्हाही पूजेला सुरुवात करताना प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, कारण जी सेवा अग्नीच्या साक्षीने होते ती सेवा सफल झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आपण अजून एक सर्वात मोठी चूक म्हटलं तर काय करतो माहिती आहे का, आपल्याला खूप काम आहे, खूप धावपळ आहे, त्यावेळी आपण आहे ना लेकरांकडून देवपूजा करून घेत असतो किंवा घरातील वडीलधारी असतील, आजी आजोबा कोणी असेल त्यांना आपण देवपूजा करायला लावत असतो. पण त्याही काय करतात म्हणजे लेकरं आणि आजी आजोबा, म्हणजे मी सर्वांचंच म्हणत नाही, पण वय जसं जसं वाढत जातं तसं म्हणजे थोडंसं वेगळं हे त्यांच्या शरीरामध्ये बदल घडत असतात. त्यामुळे उगीच करायची म्हणून सेवा ते करत असतात. ठराविक आजी मावशी असतील ते मनापासून सेवा करत असतील, पण काही कारणास्तव ज्यांना आवडत नाही त्यांना बळच आपण त्या सेवेकडे ढकलू शकत नाही. देवपूजा करताना, कोणतीही सेवा करताना पहा स्वतःखाली एक आसन असावं. तर पहा, प्रत्येक गोष्टीत आहे ना शास्त्रीय तसेच धार्मिक महत्त्व आहे. कारण जेव्हा आपण खाली आसन घेतो ना आसन घेतो आणि सेवेला बसतो, तेव्हा आपण केलेली पूजा ही आहे ना जमिनीत जात नाही. म्हणजेच काय, तर ती सेवा वाया जात नाही आणि याचे दोष आपल्याला भोगावेही लागत नाही. त्यामुळे आपण सेवा करताना केव्हाही आपल्या खाली आसन असावे. पहा, आपली आजी पणजी पूजा करताना आपण पाहत होतो, पण ते कशी पूजा करतात? एक कटोरी किंवा देवपूजेचे भांडे घेणार, त्यात पाणी घेणार आणि सगळे देव त्यात टाकून एक एक देव त्यातून वर काढून घेणार. ही पण एक खूप मोठी चूक आहे आणि या चुकीने खूप मोठा दोष आपल्याला लागत असतो. तर असं करायचं नाही आहे, ही चूक तुम्हीही करू नका. तर काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं, मी घेतलं तसं, किंवा देवाचं आंघोळीचं भांडं घ्या आणि तेही नसेल तर एक ताट, स्टीलचं घरातील ताट सेपरेट ठेवा, जेणेकरून तुम्ही त्यात जेवणार नाही असं एक ताट तुम्ही बाजूला काढून ठेवा आणि एक एक देव घ्या आणि त्यांना पळीने किंवा चमच्याने पाणी घालून स्नान घालून घ्या आणि पुसून घ्या. देवांना कधीही पहा एकत्र आंघोळ घालायची नसते. आपण घरातील सर्व सदस्य मिळून एकाच बादलीमध्ये आंघोळ करतो का? नाही, सर्वांचं पाणी सेपरेट सेपरेट असतं ना. तसंच आपण एकत्र देवांना टाकायचं नाही आहे. देवांना स्नान घालून झालं, देवपूजा करून झाली, सर्व देव जागच्या जागी ठेवून झाले, तर चला आता हे पाणी आपण तुळशीला ओतून देऊयात. तर ही पण सर्वात मोठी चूक असते. देवांच्या आंघोळीचं पाणी केव्हाही तुळशी मातेला अर्पण करायचं नसतं, त्यांना व्हायचं नसतं. कारण तुळसी आहे ना एक स्वतंत्र देवी आहे, माता लक्ष्मीचंच दुसरं रूप तुलसी माता आहे. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी तुम्ही तुळशीला घालू नका, यामुळे आपल्याला दोष लागत असतो. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या पाण्याचे नक्की काय करायचे, तर हे पाणी तुम्ही एखाद्या झाडालाही घालू शकता किंवा काही ताईंचं हे पण म्हणणं असेल, ताई आम्ही सोसायटीत राहतो, फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, आमच्या बाल्कनीमध्ये झाडे नाही आहेत किंवा स्वतंत्र घर आहे पण झाडे काही लावलेली नाही आहेत, तर हे पाणी इतरत्र प्लीज टाकून देऊ नका. तुम्ही सोसायटीत राहत असाल तर हे पाणी एका बॉटलमध्ये भरून ठेवा आणि दिवसातून एक राऊंड तर आपण खाली गार्डनमध्ये वगैरे फिरायला वगैरे जातोच, त्या टायमिंगला तुम्ही गार्डनमधल्या झाडांना हे पाणी तुम्ही वाहू शकता. पण हे पाणी चुकूनही कोणाच्या पायाखाली येईल अशा प्रकारे टाकू नका. तर अजून एक गोष्ट पहा, आपण ज्यावेळी देवपूजा करतो तर त्यावेळेला देवपूजेला लागलेलं पाणी, लागणारं पाणी कसं घ्यायचं असतं, तर बघा बऱ्याच ठिकाणी काय करतात ना, देवपूजेचं पाणी हे अगोदरच भरून ठेवतात, पण असं करायचं नाही आहे आपल्याला. देवपूजेचं पाणी हे आंघोळीनंतरनंच घ्यायचं आहे. आपण सर्वजण घरामध्ये तेलाचाही दिवा आणि तुपाचाही दिवा लावत असतो, तर याचीही योग्य दिशा ठरलेली आहे किंवा योग्य जागा ठरलेली आहे बरं का. कारण प्रत्येक गोष्टीचं एक विशेष महत्त्व असतं, ती गोष्ट त्याच ठिकाणी योग्य असते. तर तुम्ही जर तेलाचा दिवा लावत असाल ना तर ते तुम्हाला आहे ना देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो देवांच्या उजव्या बाजूला लावायचा आहे. दिवा लावताना केव्हाही दिवा डायरेक्टली ठेवायचा नाही. दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि मग त्यावर दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. रोजच्या रोज आपण जी देवाला फुले वाहतो ती फुले, सुकलेली फुले ती आपण काढून घ्यायची ती एखाद्या पिशवीत तुम्ही भरून ठेवा. रोजची रोज जर तुम्हाला पाण्यामध्ये फुले विसर्जित करता येणार नसेल तर तुम्ही ते पिशवीत भरून ठेवा आणि ते आठवड्यातून एकदा का होईना पाण्यामध्ये सोडून द्या. किंवा तेही शक्य नसेल तर तुमच्या दारामध्ये जर झाड असेल तर त्या झाडाच्या कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही ही फुले टाकू शकताय. त्याचबरोबर अजून एक गोष्ट की प्रत्येक देवी देवतांना हळदी कुंकू लावायचे का? तर नाही. ज्या देवींच्या मूर्ती आहेत त्यांना हळद कुंकू लावायचे असते. आता पहा, स्वामींना तुम्ही अष्टगंध लावला तरीही चालणार आहे, म्हणजे अष्टगंधच आपल्याला लावायचा आहे स्वामींना. जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यांनाही तुम्ही अष्टगंध लावा. बाळकृष्णांच्या मूर्तीला सुद्धा तुम्ही अष्टगंध लावू शकताय, गुलाल लावू शकताय. महादेवाच्या पिंडीला भस्म लावा, थोडासा अष्टगंध लावला तरीही चालेल. त्यांना चुकूनही हळदी कुंकू लावायचं नसतं. पहा, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छिते, महादेवाच्या पिंडीला शक्यतो करून रोजच्या रोज आहे ना पांढरे फूल वाहण्याचा प्रयत्न करा किंवा महादेवांना तुम्ही चंदनाचा टिळाही लावू शकताय. तुमच्या देवघरात जर विठ्ठल रुक्मिणी असतील तर विठ्ठलाला तुम्ही अष्टगंध लावायचा आहे आणि रुक्मिणी मातेला हळदी कुंकू लावायचं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याचे पालन आपण करत नाहीत व त्यांचे दुष्परिणाम आपल्याला 101% भोगावे लागत असतात. आणि कसं असतं ना, आपण या गोष्टी ढकलत नेतो पुढे पुढे, हा आज नाही केलं उद्या करेल मी, पण नाही, या सेवा या म्हणजे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्यांचं पालन आपण आजपासूनच केलं पाहिजे नाही तरच त्याचा रिझल्ट आपल्याला अनुभवायला भेटणार आहे. छोट्या छोट्या गोष्टींतूनच आपण मोठे होत असतो. आपण कसं बोलतो की थेंबे थेंबे तळे साचे, कोणतीच गोष्ट एकदम घडत नसते, हळूहळू होणाऱ्या चुकांमधूनच ती गोष्ट घडत असते. आपण एखाद्या गोष्टीपासून लांब जातो तर ही देवाची मर्जी असते बरं का. त्यामुळे जास्त कुठल्या गोष्टीचा विचार करत बसायचा नाही. पण तरीही काही गोष्टी आपल्याला सावरून जर न्यायचं असेल तर आपल्या सेवा ह्या व्यवस्थित झाल्या पाहिजे नाही. आपल्या देवांच्या पूजा अर्चा ध्यान जप तप हे व्यवस्थित जिथल्या तिथे झालं पाहिजे नाही. तुम्ही रोज शक्य नसेल देवाची आरती करणं तर आठवड्यातील एक वार ठरवा आणि एक टाईम फिक्स करा. शक्यतो एक रोजची रोज सकाळची एक तरी आरती करा तुम्ही घरामध्ये. पण जर शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी देवांची आरती करू, मग तुम्ही एक आरती घ्या गुरुवारी किंवा 5 आरती घ्या, पण आठवड्यातील एक वार तरी तुम्ही ठरवून घरामध्ये देवांची आरती झाली पाहिजे नाही. आपण स्वामी सेवेकरी आहोत तर आपणाला हे तर माहीतच आहे, नित्यसेवा. नित्यसेवेत 3 अध्याय स्वामीचरित्र सारामृतचे, 11 माळी जप. 11 माळी जप जर करणे शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी जप करा. पंचमहायज्ञ करा. स्वामी सेवा ही जास्त अवघड नाही आहे. मनोभावे तुम्ही स्वामींना आवाज द्या, स्वामी हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाहीत. छोटीशी सेवा खूप फलदायी आहे. पूजा कशी करावी, त्या पाण्याचे काय करावे, हा व्हिडिओ जर लक्षात आलेला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरही करा, जेणेकरून आपल्यासारख्या ताईदादांना याच्यामुळे खरंच मदत होणार आहे.